नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 4, विषय इंग्रजी या पुस्तकातील My English Book Standard 3 या विषयातील Speak or Pass, page number is 39, means 39, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn Speak or Pass.
बोला किंवा पुढच्यांना पास करा. Listen carefully and learn to play this game. लक्षपूर्वक ऐका आणि हा खेळ खेळायला शिका. तर अशा पद्धतीचा खेळ खेळून मुलांना इंग्रजीमधील शब्द आठवून त्या शब्दाशी संबंधित दुसरे शब्द सांगता येतील. हा त्याचा या खेळामागचा उद्देश आहे. Teacher says, "Form a circle." शिक्षक म्हणतात, एका गोलाकार वर्तुळामध्ये उभे राहा. Now I will point to any one of you and say a word. You must say a related word in 10 second. शिक्षक म्हणतात, मी ज्याच्याकडे बोट दाखवेन त्याने एखादा शब्द सुचवायचा आहे किंवा सांगायचा आहे आणि त्याला त्याच्याशी संबंधित शब्द दुसऱ्याने 10 सेकंदाच्या आत सांगायचा आहे. या ठिकाणी ॲपल हा शब्द टीचरांनी सांगितला की त्याच्याशी संबंधित कोणताही शब्द तुम्ही स्वीट, रेड असे सांगायचं आहे. Otherwise you had to say pass. नाहीतर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही पुढच्या मुलाकडे पास करू शकता. Then I will point to someone else. मग त्यानंतर शिक्षक ज्या मुलाला
विचारतील त्या मुलाने त्या शब्दाशी रिलेटेड शब्द किंवा संबंधित शब्द सांगायचा आहे. If you give a proper word, we will clap for you. जर त्या मुलाने योग्य शब्द सांगितला तर सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. Then you get to point to someone else and say a new word. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या कोणाकडे तरी बोट करेल, त्या विद्यार्थ्याने किंवा त्या मुलाने नवीन शब्द सांगायचा आहे. And the game will continue. त्यानंतर हा खेळ पुढे तसाच चालू राहील. रेडी? तयार आहात? Teacher says apple. Teacher point to Smita. स्मिताकडे बोट केले. Smita says sweet. Smita म्हणाली गोड. Point to Neha, coffee. Smita गोड असे म्हणत तिने नेहाकडे बोट केले. Coffee. Neha says drink.
Neha point to Swapnil, elephant. मग तिने ड्रिंक सांगल्यानंतर एलिफंट हा शब्द स्वप्नीलकडे बोट करून सांगितला. स्वप्नील पास. स्वप्नीलला काही सांगता आलं नाही, एलिफंटचं सांगता आलं नाही. नेहा 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नेहाने काउंट केले 10 सेकंद. Swapnil says pass. स्वप्नीला शब्द सांगता आला नाही. Neha says point to Rishi. Neha ऋषीकडे बोट करत म्हणाली elephant. Rishi says big. ऋषीने बिग हा शब्द सांगितला. या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. अशा पद्धतीने हा खेळ पुढे कंटिन्यू करायचा आहे, चालू ठेवायचा आहे. प्रत्येकाने वेगवेगळे शब्द सांगून ज्याच्याकडे पॉईंट केलेला आहे, बोट केलेला आहे, त्याने त्या शब्दाशी रिलेटेड किंवा संबंधित शब्द सांगायचा आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने हा खेळ तुम्ही खेळून पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला मजा पण वाटेल आणि तुमचा इंग्रजी भाषेतील शब्दसंग्रह वाढेल. असा खेळ तुम्ही पुन्हा पुन्हा खेळून पाहायचा आहे, म्हणजे तुमचा सराव होईल.